फेब्रुवारी महिन्यात एक मोठी घोषणा करणार असं सांगून आधीच हवा तयार करण्यात यशस्वी झालेल्या क्रिश महाडीक यांनी 25 तारखेला एक घोषणा केली, ती म्हणजे 25 कोटी रुपयांच्या फंड्सची. एका 25 वर्षाच्या मुलाने 25 कोटींचा फंड आणताना आता सुट्टी नाही ही घोषणा दिली आणि महाडिक परिवारातील तिसऱ्या पिढीनेही कोल्हापूरच्या राजकारणात सक्रिय होण्याचे संकेत दिले. पण खरंच या घोषणेने महाडिक गटाला सतेज पाटील यांच्या विरोधात लढताना फायदा होईल असं तुम्हाला वाटतं का? चला तर मग ह्या विषयावर सविस्तर चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये करूयात. ह्या विषयाची चर्चा करताना आधी आपण कोल्हापुरातील राजकारण समजून घेऊयात. कोल्हापुरात एकूण 12 आमदार आहेत आणि 3 खासदार आहेत, ज्यात एकूण 10 विधानसभा आमदार आणि 2 विधानपरिषद आमदार, तर 2 लोकसभा खासदार आणि 1 राज्यसभा खासदार. आणि तरीही कोल्हापूरचं राजकारण नेहमीच बंटी पाटील गट विरुद्ध महाडिक गट असंच फिरत राहिले आहे. सध्या बंटी पाटील हे विधान परिषदेवर आमदार आहेत, तर धनंजय महाडिक हे राज्यसभेवर खासदार. 2009च्या निवडणुकीपर्यंत कट्टर मित्र असणारे आज कट्टर प्रतिस्पर्धी बनले आहेत. 2009मध्ये सतेज पाटलांनी धनंजय महाडिक यांचा विधानसभेला पराभव केला, तर महाडिक गटाने 2014मध्ये अमल महाडिकांना उमेदवारी देऊन सतेज पाटलांचा पराभव घडवून आणला. त्यानंतर 2015ला सतेज पाटलांनी विधान परिषदेच्या निवडणुकीत महादेवराव महाडिक यांचा पराभव करून पुन्हा एकदा आपल्या राजकारणाची मोठ बांधली. त्यानंतर त्यांनी कोल्हापूर महानगरपालिका, जील्हा बँक, गोकुळ दूध संघ आणि 2019ला अमल महाडिक यांचा पराभव पुतणे ऋतुराज पाटील यांच्याकडून करवून घेऊन महाडिक गटाच्या राजकारणातील अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण केले. 2019ला धनंजय महाडिक यांचा लोकसभेला आणि अमल महाडिक यांचा विधानसभेला असं 6 महिन्यात 2 मोठे पराभव घडवले. तर शेवटी गोकुळ ताब्यात घेऊन आमचं ठरलंय म्हणत तेथेही शेवटी कणका पाडलाच. 2019च्या पराभवानंतर धनंजय महाडिक यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. 2019ला महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर सतेज उर्फ बंटी पाटील जिल्ह्याचे पालकमंत्री आणि काँग्रेस जिल्हाध्यक्ष या नात्याने त्यांनी संपूर्ण जिल्ह्यात काँग्रेस मजबूत केली. 2022च्या जूनमध्ये झालेल्या राज्यसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने धनंजय महाडिक यांना अटीतटीच्या लढतीत तिकीट दिले. धनंजय महाडिक यांनी कोल्हापूरच्या संजय पवार यांचा पराभव करत खासदारकी परत मिळवली. धनंजय महाडिक यांना मिळालेली खासदारकी महाडिक गटासाठी नवसंजीवनी देणारी ठरली. त्यानंतर महाडिक गटाने सोलापूरमधला आपला कारखाना निवडणुकीत राखला. कोल्हापुरातल्या राजाराम कारखान्यात सतेज पाटील यांच्यावर एकतर्फी विजय मिळवत आपण पुन्हा विजयी ट्रॅकवर परतल्याचे संकेत दिले. आता त्याच सत्ता संघर्षाचा भाग म्हणून धनंजय महाडिक यांचे सर्वात लहान पुत्र कृष्णराज महाडिक यांनी 25 कोटींच्या कामाचा पाठपुरावा करत असल्याचा आणि राजकारणात प्रवेश करत असल्याचे संकेत दिले. त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनेलवर त्याची ऑफिशियल घोषणा सुद्धा केली आहे. कोल्हापुरातील चर्चांवर विश्वास ठेवला तर कृष्णराज महाडिक हे विधानसभेसाठी कोल्हापूर दक्षिण किंवा कोल्हापूर उत्तरमधून निवडणूक लढवू शकतात. जर ते दक्षिणमधून लढले तर त्यांना काँग्रेसचे विद्यमान आमदार व सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील यांच्याशी सामना करावा लागेल. तर कोल्हापूर उत्तरमधून जयश्रीताई जाधव किंवा काँग्रेस देईल त्या उमेदवाराला सामोरे जावे लागेल. कोल्हापूर दक्षिण आणि उत्तर या दोन्ही मतदारसंघावर सध्या सतेज पाटील यांचे वर्चस्व आहे. त्यामुळे आता इथून पुढे महाडिक विरुद्ध पाटील या संघर्षात कोणाचा विजय होतो हे पाहणे कोल्हापूर आणि राज्यातील जनतेसाठी उत्सुकतेचे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, क्रिश महाडीक विधानसभा निवडणूक लढवतील का? आणि लढवले तर कोणत्या मतदारसंघातून लढवतील ते खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Vishay Haard या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.